आयुष्य हे खूप सुंदर आहे. आपण हसत खेळत हलकं फुलकं आणि सहजतेने ते जर जगलं ना तर खरंच ते आयुष्य खूप सुखकर आणि आनंदमय नक्कीच होत असतं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर रोजच्या जीवनामध्ये प्रत्येक गृहिणीने आपल्या गृहस्थी जीवनामध्ये काही गोष्टी जर लक्षात घेतल्या ना तर रोजचं आपलं डेली रुटीन जे आहे ना ते अगदी सुखकर होण्यास खूप सारी मदत होईल. तर त्या गोष्टी कुठल्या आहेत त्या सर्व आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ खरंच खूप छान होणार आहे, त्यासाठी व्हिडिओला पटकन एक लाईक करा. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर प्रत्येक गृहिणीने आपल्या गृहस्थी जीवनात किंवा संसारिक जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ना रोजची कामं करावी लागतात आणि ती कामं करत असताना आपल्याला थकवा नको यायला, आपल्याला आळस नको यायला, यासाठी आपली दिवसाची सुरुवात ही शांतमय झाली पाहिजे. जर आपल्या दिवसाची सुरुवात शांतमय झाली तर आपसुकच आपला संपूर्ण दिवस हा शांत आणि आनंदी जाण्यास खूप सारी मदत होते. त्यासाठी ना सकाळी उठल्यानंतर स्वतःसाठी आपल्याला थोडासा वेळ हा काढता आलाच पाहिजे. कारण सकाळी उठलो आणि गडबडीमध्ये लगेचच आपण कामाला सुरुवात केली तर काय होतं माहिती का, आपल्या कामांमध्ये आपण ना स्वतःला पूर्णपणे गुरफटून टाकतो आणि त्यामुळे आपलं मनसुद्धा चंचल होतं आणि संपूर्ण दिवस हा पूर्णपणे वेंधळ्यासारखा जातो. नुसतं काम काम आणि स्वतःला आपल्याला वेळ दिल्याचा आनंदसुद्धा मिळत नाही. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर ना आपल्याला अर्धा तास तरी किमान स्वतःसाठी काढता आला पाहिजे. इतकं लवकर आपण उठलं पाहिजे. सकाळी लवकर जर उठलो ना की अर्धा तास आपल्याला दिला ना की संपूर्ण दिवस आपला कसा फ्रेश आणि उत्साही जाण्यास मदत होते. मग त्यामध्ये ना थोडंसं पाच ते दहा मिनटं बाहेर बाल्कनीमध्ये बसून किंवा बाहेर टेरेस गार्डन जर घर असेल तर त्या तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा गार्डनमध्ये बसून झाडांकडे बघत त्यांची टेहळणी करत थोडंसं गरम पाणी पिणं झालं किंवा बाहेरची नॅचरल हवा घेणं झालं किंवा वॉकिंग करताना थोडंसं झाडांमध्ये मन गुंगवून थोडंसं शांत वातावरणामध्ये आपण जर थोडा वेळ जर घालवला ना तर आपसुकच आपलं मन खूप सारं उल्हासित होतं आणि आपल्या मनाला एक वेगळीच काम करण्याचं हुरूप किंवा उत्साह मिळत असतो. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे एक्सरसाइज करणे.
थोडंसं आपण जर लवकर उठून स्वतःसाठी एक्सरसाइजला जर वेळ जर दिला ना तर काय होतं माहिती आहे का, आपला संपूर्ण दिवस हा पूर्णपणे उत्साही जातो, आनंदमय जातो. कारण सकाळी सकाळी जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तर त्यावेळेस ना आपल्या मनावरची जी काही मरगळ असते ना ती पूर्णपणे निघून जायला मदत होते आणि आपल्या मनावरची मरगळ गेली की आपसुकच आपल्याला एक उत्साही मन तयार होतं.
आणि जास्तीत जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते.
एक्सरसाइज केल्यामुळे आपले शरीर तर फिट राहतच, पण आपलं मनसुद्धा फिट राहायला खूप सारी मदत होते. म्हणजे जी काही निगेटिव्हिटी जी असते ना ती आपल्यामधून निघून जायला, त्याचप्रमाणे आपलं शरीरसुद्धा मेंटेन राहायला एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या आहे ना एक्सरसाइज ह्या आपण आपल्याला जशा जमेल तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, की ज्या एक्सरसाइजमुळे मी स्वतःसुद्धा माझं सहा किलो वजन कमी करण्यास यशस्वी ठरलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जो असा आळस किंवा एकदम असा जडपणा जो भरलेला होता ना तर तो हळूहळू पूर्णपणे कमी होऊन आता मी पूर्णपणे उत्साही, माझं मन आणि कुठलंही काम करण्यासाठी तत्परता म्हणतो ना आपण, तर ती माझ्यामध्ये यायला खूप सारी मदत झालेली आहे. आणि हे सगळं शक्य झालेलं आहे ते म्हणजे एक्सरसाइजमुळे. त्यामुळे आता एक्सरसाइजची एवढी सवय झालेली आहे माझ्या शरीराला की ती केल्याशिवाय ना मला असं करमतच नाही किंवा चैनच पटत नाही. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची सवय जी आहे ना ती म्हणजे काय होतं माहिती का, आपण जेव्हा घरामध्ये कामं करत असतो त्यावेळेस स्वतःकडे अजिबातही लक्ष देत नाही, तोच गाऊन घातलेला असतो आणि त्या गाऊनमध्येच मग आपण आहे ना आपली कामं करत असतो. आणि अचानक आपली डोरबेल वाजली, कुणी पाहुणे आले की मग आपणच आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, आता तर मी गाऊन घातलेला आहे, आता यांच्यासमोर मला प्रेझेंट व्हायचं, तर पटकन आपण जातो आणि मग कपडे चेंज करून येतो. तर त्यापेक्षा ना आपण काय करायचं माहिती का, आपल्याला स्वतःलाच घरामध्ये ना म्हणजे गाऊनसुद्धा आपण घालणार असेल ना तर कम्फर्टेबल जर तुम्हाला वाटत असेल तर नो प्रॉब्लेम, पण जर थोडेसं अपडेटेड कपडे आपण घरामध्ये सुद्धा जर वापरले किंवा एक दोन ड्रेस जर आपण आपल्या घरासाठी वापरण्यासाठी जर ठेवले ना तर अगदी उत्तम. म्हणजे स्वतःला सुद्धा जेव्हा आपण आरशामध्ये पाहतो ना तर तो एक कॉन्फिडन्स बिल्टअप व्हायला आहे ना खूप सारी मदत होते आणि समोरच्याशी बोलताना सुद्धा आपल्या मनामध्ये एक चांगला कॉन्फिडन्स ना तयार होत असतो. त्यासाठी एक दोन असे सूट आपण आपल्यासाठी ना घरी वापरण्यासाठी यूज केले पाहिजे.
कारण आपल्याला जर स्वतःला अपडेटेड ठेवायचं असेल तर घरीसुद्धा आपण चांगल्या प्रकारचे कपडे यूज केलेच पाहिजे.
त्यानंतर पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या मधल्या वेळेमध्ये ना आपले काही भाज्या वगैरे असतील किंवा इतर काही गोष्टी असतील ना तर त्या करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, की जेणेकरून काय होतं माहिती आहे का, थोडासा आपला आहे ना वेळ वाचतो किंवा आपला संध्याकाळचा किंवा सकाळच्या स्वयंपाकाचा जो काही टाईम असतो ना तो वाचतो. कामं फास्ट होतात, पटपट होतात जेव्हा आपण असं रेडी टू यूज कामं करून ठेवतो. जसं की लसूण सोलणं झालं, भाज्या निवडणं झालं. दुपारच्या वेळेमध्ये ना जेवण झाल्यानंतर टी व्ही बघत म्हणा किंवा लेकरांशी खेळत म्हणा, गप्पा मारत म्हणा, तर ही कामं आहे ना खूप पटपट होतात. त्याच्यामुळे आहे ना आपला सकाळचा आणि संध्याकाळचा जो काही स्वयंपाकाचा वेळ आहे ना तो वाचतो आणि भाज्या आहे ना आपल्याला रेडी मिळतात स्वयंपाक करण्यासाठी. नाहीतर मग आपली ना पूर्णपणे तारंबळ होऊन जाते की आता भाजी निवडलेली नाही आहे, मग आता स्वयंपाकाला कसं काय लागू, आता पहिल्यांदा मला भाजी निवडावं लागेल आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागावं लागेल. तर त्यासाठी ना थोडासा वेळ म्हणजे आपण मोबाईल तर बघतच असतो, टी व्ही तर बघतच असतो, तर टी व्ही बघता बघता किंवा गाणी ऐकता ऐकताना आपण अशी कामं जर केली ना तर आपली दोन्हीही कामं होतात. फक्त आहे ना मोबाईल जर आपण बघत असू तर त्यावेळेस आपण ही कामं करू शकत नाही. तर मग अशा वेळेस ना तुम्ही मोबाईलवर जशी की आता माझा व्हिडिओ असेल असा व्हिडिओ एक बाजूला लावून दिला आणि तो बघतही बसले आणि कामही करत बसले ना तर दोन्ही पण कामं तुमची इझिली होऊन जातात आणि आपला बराचसा वेळही वाचतो. म्हणजे एकाच वेळी दोन कामं आपली होत असतात, हे तितकंच खरं. कारण ना रोजच्या धकाधकीच्या जीवनात थोडंसं आपल्याला सुद्धा मोटिवेशन पाहिजे असतं. खरं सांगू का, का म्हणजे मला इतक्या छान छान कमेंट येतात, इतक्या सुंदर सुंदर ताई माझ्याबरोबर ह्या व्हिडिओद्वारे ना जोडल्या गेलेल्या आहे की ज्यांच्यामुळे मला खरंच व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं मोटिवेशन मिळतं. आतून असं मला पूर्ण स्फूर्ती मिळते की खरंच आपण व्हिडिओ केला पाहिजे किंवा आपण काहीतरी केलं पाहिजे. जसं माझ्याकडून तुम्हाला मोटिवेशन मिळतं त्याचप्रमाणे तुमच्याकडून सुद्धा मला मोटिवेशन मिळतं. तुमचं तोंड भरून जे तुम्ही मला नेहमी कौतुक करत असतात ना त्याबद्दल मी स्वतःसुद्धा खूप ऋणी आहे आणि तुमच्यामुळे सुद्धा माझ्या स्वतःमध्ये बरेचसे बदल करण्याचा सुद्धा मी हळूहळू का होईना प्रयत्न करते आहे, हे तितकंच खरं. त्यानंतर नेक्स्ट जी महत्त्वाची जी सवय आहे ना ती म्हणजे काय माहिती आहे का, आपण जेव्हा आहे ना कुठे आपल्याला बाहेर जायचं असेल तर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, आपल्याला पटकन आपण आपली पर्स उचलतो आणि बाहेर निघून जातो. आणि एखाद्या वेळेस जर आपल्याला काही गोष्ट घ्यायची असेल त्यावेळेस आपण पर्समध्ये चेक करतो तर आपले कार्ड्स जे असतात ना डेबिट कार्ड्स ते आपल्याजवळ नसतात किंवा पुरेसे पैसेसुद्धा आपल्याजवळ आहे ना आपण ठेवत नाही. किंवा एखाद्या वेळेस घाई गडबडीमध्ये आपण पटकन बाहेर निघून जातो तर आपल्याला वॉच वगैरे हवी असली किंवा बांगडी हवी असली किंवा अचानक आपण टिकली लावायचं जर विसरलो तर अशा वेळी ना असा छोटासा मेकअप किट म्हणजे जसं की आपले टिकली पॅकेट झालं किंवा आपलं वॉच झालं किंवा आपले कार्ड्स झाले किंवा थोडेसे सुट्टे पैसे का होईना आपल्या पर्समध्ये आपण कायमस्वरूपी ठेवले पाहिजे. कारण कुठलीच परिस्थिती ना आपल्याला सांगून येत नाही. अचानकपणे जर आपल्याला कधी पैशांची गरज पडली किंवा कुठल्याही गोष्टीची गरज पडली, ज्या मूलभूत गोष्टी आहे किंवा ज्या बेसिक गोष्टी आहे ना त्या आपल्या पर्समध्ये ना आपण नेहमी ठेवल्या पाहिजे की ज्यावेळी आपल्याला कुठे घाई गडबडीच्या वेळेस निघायचं आहे तर आपली पर्स उचलायची आणि लगेचच आपण चालू लागायचं. म्हणजे त्यावेळेस ना अगदी पेनसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या पर्समध्ये ना पेन ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण कधी पण आपल्याला पेनची गरज पडत असते. तर अशी आपली पर्स आहे ना आपण जेव्हा आपल्याला कधी मधी वेळ मिळतो ना तर त्यावेळेस ना ही पर्स आपण तयार करून ठेवायची की जेणेकरून घाई गडबडीच्या वेळेस आपण बाहेर निघालो की ती पर्स उचलायची आणि लगेचच आहे ना आपण आपल्या कामासाठी बाहेर निघायचं. त्यानंतर ना अजून एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा आपण आहे ना थोडासा आपल्याला वेळ मिळाला की आपण आहे ना मोबाईल बघायला सुरुवात करतो आणि मोबाईल बघता बघता आहे ना आपण त्याच्यामध्ये एवढं गुंगून जातो आणि मग त्याच्यामुळे आहे ना आपली लेकरंसुद्धा ना कधी कधी बघा आपण जेव्हा मोबाईल बघतो ना त्यावेळेस मध्येच मोबाईलमध्ये हात टाक किंवा मोबाईलच ओढ अशा पद्धतीची कामं चाललेली असतात. म्हणजे इवन स्पर्शूचं सुद्धा तसंच असतं. त्यामुळे ना आपण आपल्या मोबाईलचा जो टायमिंग आहे ना तो सुद्धा सेट केला पाहिजे की मी दहा मिनटं की पंधरा मिनटं इतकेच मोबाईल बघणार आहे. जेव्हा कधी आपल्याला असं वाटते की आपलं लेकरू आपल्या जवळ आलं आहे ना, अशा वेळी काय करायचं, सरळ आपला मोबाईल जो आहे ना तो बाजूला ठेवून द्यायचा आणि आपला पूर्ण वेळ आहे ना त्या लेकराला द्यायचा. म्हणजे काय होतं माहिती आहे का, लेकरांनासुद्धा आपण आपला वेळ त्यांना आपला मौल्यवान वेळ देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे.
दिल्याचं समाधान मिळतं.
म्हणून मग मी काय करत असते, जेव्हा कधी स्पर्शू माझ्याजवळ येते ना तर त्यावेळेस मोबाईल पहिल्यांदा बाजूला ठेवायचा, त्याच्यानंतर मग तिला जवळ घ्यायचं, तिच्याबरोबर काही खेळायचं ते खेळायचं, तिला झोपून द्यायचं. म्हणजे मग तिला असं वाटतं की आई माझ्याकडे लक्ष देते किंवा माझ्यावर कॉन्सन्ट्रेट करते, तर मग तिला पण ना जरा स्पेशल फिलिंग अशी वाटत असते. आणि मग मी काय करते, मोबाईल ठेवून देते आणि तिला छान जवळ घेऊन तिला झोपवून देते. आणि मग त्याच्यानंतर जर समजा मला वेळ असला तर दहा पंधरा मिनटं मग मी मोबाईल बघत असते. तर असं जर केलं ना तर मुलांना पण आहे ना आपला वेळ त्यांना दिल्यासारखा होतं आणि त्यांना पण एक समाधान लाभतं की आई माझ्याबरोबर वेळ घालवते आहे असं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात आपण घरात जरी राहत असलो ना तरी पण एक छोटासा मेकअप का होईना आपण घरातल्या घरात स्वतःसाठी केलाच पाहिजे. थोडंसं स्वतःला अपडेटेड आपण ठेवलंच पाहिजे. काय होतं, आपण ना स्वतः फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करून आलो की लगेचच पुढच्या कामांना सुरुवात करतो आणि मग स्वतःलाच आहे ना आपल्याला असं वाटतं की काय मी गबाळी राहते म्हणून असं. तर तसं न करता जेव्हा कधी आपण आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन येऊ ना तर त्यावेळेस न चुकता थोडंसं काजळ म्हणा, टिकली म्हणा, लिप बाम किंवा लिपस्टिक असेल तुमच्याजवळ जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तर ते थोडंसं अप्लाय करून छोटासा मेकअप आपण जर केला ना तर आपलंच आपण जेव्हा आरशामध्ये उभं राहतो ना तर बघायला खूप छान वाटतं आणि आपण सुद्धा अपडेटेड राहतो आहे. या गोष्टीचं ना मनाला खूप सारं समाधान वाटत असतं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा कधी आपल्याला लग्नाला, पार्टीला किंवा अर्जंटमध्ये कुठे बाहेर जायचं असेल त्यावेळेस ना एखादा ड्रेस आपण ना घालायला घेतो किंवा साडी जरी आपल्याला घालायची असेल तर एखादी साडी आपण घालायला घेतो आणि बघतो तर काय त्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो आपल्याला व्यवस्थित येत नाही किंवा एखादा ड्रेस असतो तो अल्टर करायचा बाकी असतो किंवा त्याला स्लीव्ज वगैरे टाकायच्या बाकी असतात किंवा एखादी साडी वगैरे असली तर तिला पिको फॉलच आपल्याकडनं झालेला नसतो किंवा एखादा ब्लाऊज असतो की त्याचं अल्ट्रेशन बाकी असतं किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतं ड्रेसमध्ये. मग अशा वेळी ना तो ड्रेस आपल्याला घालता येत नाही आणि मग तो ड्रेस असाच मागे राहून जातो आणि मग आज वेळ काढू उद्या वेळ काढू असं होऊन जातं आणि मग ते आपल्याकडनं काही वेळ निघत नाही. मग अशा वेळी काय करायचं माहिती का, जेव्हा कधी आपल्याला मध्ये वेळ मिळेल ना तर त्यावेळेस असे जे ड्रेसेस असतील किंवा साड्या असतील किंवा ब्लाउजेस वगैरे असतील ना तर त्यांना काय करायचं, बाजूला काढायचं.
आणि वेळात वेळ काढून
किंवा आपण कधी बाजारामध्ये जाऊ ना तर सोबत ती बॅग घेऊन जायची आणि टेलरकडून ना ते अल्ट्रेशनचं जे काम आहे ना ते करायचं. म्हणजे जे कपडे आपल्याला ज्या वेळेस हवे आहेत किंवा जेव्हा आपल्याला पाहिजे आहेत ना तर त्यावेळेस ते आपल्याला ना घालायला मिळतात किंवा त्यांचा आपल्याला यूज करता येतो. त्यानंतर last but not least important गोष्ट जी आहे ती म्हणजे रात्री ना आपण जर अलार्म लावून जर झोपलो ना तर सकाळी ना आपण लवकर वेळेमध्ये उठतो, हे तितकंच खरं. आणि त्यानंतर एकदा आपल्याला सवय झाली की मग काय होतं माहिती आहे का, अलार्म वाजायच्या अगोदरच आपण उठून जातो. तर ही सवय लावणंसुद्धा फार गरजेचं आहे. त्यासाठी मोबाईल थोडासा दूर जर ठेवला ना आपण तर सकाळी ॲटलिस्ट तो अलार्म बंद करण्यासाठी तरी आपण पटकन उठतो. तर ह्या ज्या सवयी आहेत त्या आपण आपल्या जीवनामध्ये कायमस्वरूपी लावून जर घेतल्या ना तर आपलं जे रोजचं जीवन आहे ना ते सहज सोपं होण्यास खूप सारी मदत होईल.
आणि जसं एक हॅपी लाईफ आपण जगू शकू.
तर ह्या गोष्टी किंवा ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.